नमस्कार मंडळी, तर गणपती बाप्पा येत आहेत आणि आपण मोदक बनवणार नाही असं कधी होणार नाही. तर मी दरवर्षी मोदक बनवते उकडीचे, तर सगळ्यांना आवडतात. बाकीचे कोणी दिले ना आजूबाजूवाले आपल्याला देतात शेजारी, तर घरच्यांना आवडतच नाही, म्हणे तुझ्या हातची टेस्ट वेगळी लागते, चांगली लागते. तर तुमच्यासोबत पण म्हटलं रेसिपी शेअर करते. तर हे एक मी फ्रूटचं पण बनवणार आहे, जे की तुम्ही बघितलं आहे, तरी पण तुम्हाला सांगते, नासपती आणि खोबऱ्याचे असे दोन प्रकारचे वेगवेगळे मी बनवणार आहे. तर पहिल्यांदा मी आहे ना गूळ चांगला कापून घेतला, किसून पण घेऊ शकतात, पण मला कापून थोडं बेटर वाटतं, सोयीस्कर वाटलं म्हणून मी कापूनच घेतला. नाहीतर मी कुकरला सुद्धा शिट्टी लावून त्याचं हे करते, पण आज मी कापूनच घेतला. किसण्याच्या वेळेस आहे ना माझ्या बोट एकदा दोनदा त्याच्यामध्ये किसलं जातं, म्हणजे वरचं सालच निघतात. खूप मला भीती वाटते किसणीने. मोस्टली जे काही गोष्टी मी करते त्या मोस्टली टाळतेच. कधी कधी मिक्सरला डायरेक्टली लावते किंवा चाकूने कापण्याचा प्रयत्न करते. मग मी खोबरा बघा वाटून घेतला, कारण किसायला एवढा माझ्याकडे टाइम नव्हता आणि मी सांगितल्याप्रमाणे मला किसायला खूप भीती वाटते. मला वाटून घेतला ना तर मला ते जरा काम पण सोपं वाटतं आणि टाइम थोडा वाचतो माझा. तर बाबू झोपला होता, त्याच्यामध्ये मी म्हटलं की एक तास आहे त्यामध्ये मी सगळं आवरून घेते, मोदक बनवायचे तर आहे, त्यामुळे मी पटापट पटापट बनवून घेतले. हे खोबरं आहे ना थोडं मिक्सरला लावल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं चेक करायचे, एक दोन तुकडे राहिले तर ते आपण वेगळं करून घेऊ शकतो. ते झाल्यानंतर मी आहे ना फ्रुट्स किसून घेतला. नासपती जे आहे ते कट करून व्यवस्थित स्लाइस करून त्याचे साल काढू शकता किंवा नाही काढलं तरी पण चालतं. तर मी साल काय काढलं नाही, मी तर तसंच किसून घेतला आणि थोडासा पाणीसारखं ज्युशी होतं ते, त्यामुळे मी पटापट घाईच करत होती, कारण जास्त वेळ आपण किसून ठेवलं तर ते काळ होण्याची शक्यता आहे. आंबट गोड लागतं ह्याच्यामध्ये ना व्हिटॅमिन सी आणि आयर्नचं प्रमाण असतं, आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं, त्यामुळे मी बनवलं. आणि तेल गरम झाल्यानंतर ना खसखस टाकली. ही ना माझी कढई लगेच तापते, त्यामुळे मला खूप घाई करावी लागते, नाहीतर मग कडवट लागते, थोडं टेस्ट कडू लागते. मी घाई घाईतच हे केलं आणि खोबरं आहे ना चांगलं भाजून घेतलं मी. मी थोडं कच्चं ठेवतच नाही, कारण जेवढं चांगलं आपण भाजलं ना तेवढं चांगलं त्याची टेस्ट आणखी चांगली लागते, त्यामुळे मी भाजून घेते. त्याच्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण सुकू दिलं, मस्त त्याचा सुगंध असा पसरतो. त्या त्याच्यानंतर आहे ना मी त्याच्यात थोडीशी वेलची आणि गूळ असं ऍड केलं. त्याच्यानंतर मी असं चांगलं परततच राहिली.
हे बघू शकता, एक मोठा वाटीभर जर मी खोबरा गेला घेतला होता त्याच्यापेक्षा थोडासा कमी गूळ घेतला. जास्त गोड पण आवडत नाही आमच्या घरी कोणालाच, त्यामुळे. आणि थोडंसं मीठ पण ऍड केलं, त्याच्यामुळे जास्त चव वाढते. सारखं परतत राहायचं, कारण खाली जळायला नको आणि ते जळलं एकदा खाली लागलं की मग त्याची टेस्ट पूर्णच खराब होऊन जाते. त्यामुळे सारखं परततच राहिले मी आणि ते जळू दिलं नाही. त्याला आहे ना पाणी सुटतं थोडं, गूळ आहे थोडा वितळू दिला आणि नंतर चांगलं भाजून झाल्यानंतर तुम्ही टेस्ट केलं थोडं कसं चव लागते वगैरे. टेस्ट केल्यानंतर मला थोडा कच्चा वाटत होता म्हणून परत चांगला भाजून घेतला. जर त्याच्यानंतर मला चांगलं वाटलं की भाजलंय, एका वाटीमध्ये अर्धा मी काढून घेतलं खोबऱ्याचं, म्हणजे दोन प्रकारचे बनवायचे त्यामुळे. त्याच्यानंतर आहे ना ते नासपती आहे तो खिसून घेतलेला त्याच्यामध्ये मी ऍड केला. जर तुम्हाला त्याच्यामध्ये आणखी टेस्ट केल्यानंतर जर गूळ किंवा साखर ऍड करायची असेल तर तुम्ही ऍड करू शकता, तुम्हाला जास्त गोड खायची सवय असेल तर. पण मी असं शक्यतो ऍड जास्त करत नाही, कारण हेल्थसाठी चांगलं नाहीये माझ्या त्याच्यामुळे, आणि घरी कोणाला आवडत नाही जास्त गोड, त्यामुळे मी असं मीडियमच गोड ठेवते. आणि पीठ मळताना पण तुम्ही बघू शकता पुढे तांदळाचं की त्याच्यामध्ये मी काय ऍड करते आणि त्याच्यामुळे का टेस्ट वाढते हे तुम्ही पुढे बघू शकते. नासपतीचं पाणी पूर्ण सुकू द्यायचं, मिक्स करत राहायचं स्लो, एकदम स्लो आणि एकदम फास्ट पण नाही, त्याचे मीडियम याच्यावर ठेवून तो पूर्ण सुकवून घ्यायचा. मग मी दोन्ही प्रकारचे झाले होते, वेगळे काढून घेतले, तुम्हाला दाखवते, वेगवेगळ्या वाटीमध्ये काढून घेतले. आणि मग मी आता पीठ मळायला घेतलं. तर माझे बघा एक वाटी भरून पीठ आहे, एक ग्लास पाणी आहे, थोडंसं कमीच आहे, थोडं कमी घेतले आणि मीठ थोडंसं ऍड केलं. थोडंसं त्याच्यामध्ये आहे ना तेल किंवा साधं तूप सुद्धा ऍड करू शकतात. तर माझ्या घरी मी आता आधी पराठे बनवले त्याचे ना तूप उरलं होतं, ते मी थोडं त्याच्यामध्ये ऍड केलं. उकळी आल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये पीठ ऍड करून घेतलं आणि मला वाटलं की जास्तच कोरडा कोरडा वाटतं म्हणून मी थोडंसं गरम पाणी साईडला करून ठेवलं होतं, ते सुद्धा ऍड केलं. आपण अंदाजाप्रमाणे टाकायचे, जास्त एकदम सुक्कं पीठ पण राहू द्यायचं नाही, जास्त चिकटही नाही करायचं. मीडियम त्याच्यामध्ये मिक्स झालं पाणी की झाकून ठेवायचं पाच दहा मिनिटं. मग झालं की त्याच्यानंतर मी ते काढून घेतले एका परातीमध्ये मिक्स करून बघितलं, ते बघा वाफ येते त्याच्यामध्ये. वाफेमध्ये ना ते शिजून जातं चांगलं, त्यामुळे ते झाकून ठेवावंच लागतं चांगलं.
बघू शकता त्याच्यातनं गरम गरम वाफ येते. एका प्लेटमध्ये काढून घेतलं मी ते. आणि थोडंसं गरम असल्यावरच आहे ना, तुमच्याकडे वाटी किंवा छोटा ग्लास असेल त्याच्याने पण करू शकता. तर मी माझा छोटा पेला होता त्याच्याने मी घाईघाईतच ते एकदम बारीक केलं, नरम केलं. त्याचा फायदा असा होतो की आपण हात टाकला तर चटका नाही लागणार आणि परत ते नरम नरम पण होणार एकदम स्मूथ. कारण जेव्हा आपण बनवायला घेणार मोदक त्यावेळेस आहे ना कडक होतं ते पीठ आणि फुटतं जेव्हा वाफून झाल्यानंतर ते असे तड तडका येतात त्याला, तर तसं नको व्हायला म्हणून मी चांगलं नरम असं मळून घेतलं. बघा तुम्ही बघू शकता किती नरम झाले पीठ, मस्त स्मूथ असं झालंय. मग छोटे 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 असे लाडू बनवून घेतले किंवा कट करून घेतले सुरीने तरी चालतात. मग एका साईडला मी इडलीच्या पातेल्यामध्ये ना पाणी गरम करत ठेवलं होतं आणि एका साईडला मग बनवायला घेतलं. बघा ते बनवताना ना कडा थोडस फाटू शकतात, तर ते बोटाने सारखं करत ती पारी आहे ना, म्हणजे त्याला पारी बोलतात, किंवा अशी छोटी भाकरीसारखी तशी पातळ बनवायची. थोडं दाबत दाबत जायचं, थोडंसं आहे ना मध्ये मधल्या साईडला आहे ना थोडं जाडच ठेवायचं, साईडच्या ह्याच्याने थोडं पातळ केलं तरी चालेल. एक बोट मध्ये ठेवून मी मी पण मला येत नव्हतं, पण मी बाजूच्या मावशी त्यांचं बघून बघून शिकले. तर एका साईडलाच त्या पाकळ्या मी केल्या, जेणेकरून दिसायला ना खूप सुंदर दिसतं बनल्यानंतर, आणि ते वाफून झाल्यावर सुद्धा ते एकदम आकर्षित दिसतात आणि खूप फुलासारखं, प्राजक्ताचं फुल कसं असतं त्याप्रमाणे दिसत होतं. तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओच्या पहिल्यांदा बघितलंच असेल किती सुंदर अट्रॅक्टिव्ह असे मोदक दिसत होते. कलर खूप सुंदर येते, एकदम सफेद सफेद. आणि हे पीठ आहे ना मी आपल्या घरचंच रेशनच्या तांदळाचं पीठ वापरले. कोणी कोणी आहे ना चांगले सुगंधी तांदूळ पण वापरतात, त्याचे आणखी चांगले होतात, जे की मोगरा किंवा इंद्रायणी तांदूळ सुद्धा वापरतात, त्याचे तर आणखी खूप सुंदर लागतात, टेस्टी लागतात. एकदा बनवले होते मी इंद्रायणी तांदळाचे, चिकट असतो तो थोडा भात, त्यामुळे खूप छान होतात त्याचे मोदक. तुमची पण पद्धत वेगवेगळी असेल है ना, तो सगळ्यांच्या घरी तर बनवतातच आणि त्यामुळे सगळ्यांच्या पद्धती वेगळ्या असतात, बनवायची पद्धत पण वेगळी असते आणि टेस्ट पण खूप जणांची वेगवेगळीच येते, सारखी तर येत नाही. कारण आपण पण एकदा दोनदा बनवलं तर सारखी तर टेस्ट थोडी इकडे तिकडे तरी होऊन जाते. पण हे ना फ्रुट्सचे जेव्हा आम्ही टेस्ट केलं, सासूला पण मी दिलं टेस्ट करायला, तर खूप छान लागत होतं. तर तुम्ही पण एकदा ट्राय करा घरी.
करून खाऊ शकतात, छान आहे. तर पोरं पण खातात, काहीतरी वेगळं थोडं आंबट गोड असं मस्त लागतं. आणि साजूक तूप घरचं त्याच्यावर टाकून तर खूपच टेस्टी लागत होतं. तर मी एका पाठोपाठ असे एकसारखे गोळे एकसारखे केले ना की आपले मोदक सुद्धा सारखेच दिसायला दिसतात. आणि पाकळ्या सुद्धा अशा पाडल्या ना तर त्या हे बघा हळूहळू हळूहळू एका साईडला करून मी पाकळ्यांना जास्त त्रास देत नाही. वरचं जे टोक असतं ना तिथलं पीठ असतं तेच मी हे करते, त्यामुळे त्या पाकळ्या पाडलेल्या असतात त्या जसेच्या तसंच फुलल्यासारखं ते फुलासारखं फुलल्यासारखं दिसतं. तर मी बनवून घेतले आणि मग नंतर शिजवून घेतले त्याला वाफेवर. जेव्हा मी ते झाकण खोल खोललं तेव्हा आहे ना तोंडाला पाणी सुटले. हे बघा, बघू शकता वाफ आणि खूप सुरेख असं खूप सुंदर दिसत होते. प्राजक्ताची फुलंच पडले तसं वाटते. हे बघू शकता किती छान झाले. तोंडाला पाणी सुटलं ना बघून. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल thank you. आणि या खायला. मी दोन वेळेस बनवले तर दोनदा ते पण तुम्हाला वाफवलेले दाखवले. त्यानंतर मी हॉलमध्ये घेऊन गेली आणि एक म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते कसं झालंय कसं नाही. तर मी साजूक तूप घेऊन आली आणि मधला जो आहे ना मोदक तोच मी हे करून फोडून दाखवणार आहे. त्याच्यावर साजूक तूप दाखवणार आहे कसं किती नरम झालाय, एकदम लुसलुशीत झालाय, मस्त. तोंडात टाकलं की विरघळत होतं, खूप टेस्टी लागत होतं. ना माईक वापरलाय त्यामुळे थोडं डिस्टर्बन्स वाटतो, मध्ये मध्ये किरकिर आवाज येतोय. बघते तब्येत पण ठीक नाहीये त्यामुळे व्हॉइस ओव्हर करायला थोडा प्रॉब्लेम झालाय. हे बघू शकता तुम्ही, थोडं जाड आहे त्याचं, म्हणजे काय बोलतात वरचं कवर आहे ना पिठाचं थोडं जाड आहे, पण ते काही टेस्टला चांगलंच लागतं. त्याच्यामध्ये मीठ ऍड केलं होतं ना त्यामुळे खूप छान लागत होता हा गोड आणि त्याच्यामध्ये फ्रुट्स आंबट गोड, परत वरचं कवर थोडं थोडंसं मीठ मिठाचं असं खायला खूप छान लागत होतं टेस्टी. साजूक तूप टाकल्यावर तर आणखी छान लागत होतं. मी असं करून आहे ना सासूला दिलं टेस्ट करायला. नेहमी मी काय बनवलं तर पहिले सासूच मला भेटते टेस्ट करायला, मी तर काही करत नाही. सासूला म्हणते की टेस्ट करा कसं झालंय म्हणून, पण त्यांनी तर सांगितलं की खूप छान झालेत म्हणून. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. इथेच थांबवते, उद्या भेटूयात. Bye bye, take care.